यवतमाळ जिल्ह्यातून एक मोठी कारवाई समोर आली आहे. अमरावतीकडे जाणारा प्रतिबंधित गुटखा यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला आहे. या कारवाईत तब्बल 19,53,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पाच जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया याबाबत सविस्तर.
आदिलाबाद, तेलंगणा येथून पांढरकवडा घाटंजी मार्गे यवतमाळवरून अमरावतीकडे मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा नेला जाणार असल्याची गोपनीय माहिती यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीच्या आधारे यवतमाळ LCB पथकाने शहरालगत असलेल्या घाटंजी टी पॉइंट परिसरात नागपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर शुक्रवारी पहाटे 4 वाजता सापळा रचला. दरम्यान MH 27 BX 9444 आणि MH 04 HN 4589 या दोन संशयास्पद वाहनांना थांबवून झडती घेतली असता वाहनांमध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला सुगंधित पान मसाला आणि तंबाखूजन्य गुटखा मोठ्या प्रमाणात आढळून आला. या कार्यवाहीत वाहनासह एकूण 19,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी शेख अझर शेख करीम, अयाज खान अख्तर खान, शेख शोएब शेख इसाक, हमीद खान हबीब खान आणि अब्दुल मुकीम अब्दुल रुक या पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक कुमार चिंता आणि पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली यवतमाळ LCB पथकाने केली असून जप्त मुद्देमालाबाबत पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे.